नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त पंधरा मिनिटात चमचमीत टोमॅटो राईस बनवू. रात्रीच्या जेवणासाठी हा फक्कड बेत तुम्ही एकदा नक्कीच बनवा, ते पण फक्त पंधरा मिनिटात. चला टोमॅटो राईस कसा बनवायचा ते बघू. कढईमध्ये एकच पळी तेल, आवडीप्रमाणे खडे मसाले, दोन तेजपत्ते, दोन हिरवी इलायची, दालचिनी, लवंगा आणि काळे मिरे, काजू. आता आपण काजू हलकासा सोनेरी कलर होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊ. जिरे, उभ्या आकारात चिरलेला कांदा छान मिक्स करून घेऊ. हे बघा, कांद्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. या पद्धतीने आपल्याला कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. मस्त कांदा तेलामध्ये परतलेला आहे. आवडीप्रमाणे मसाले घेऊ. हळद, बिर्याणी मसाला आणि लाल मिरची पावडर. कमी मसाल्यामध्ये एक चमचमीत टोमॅटो राईस बनवू. मसाले छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आता आपण टोमॅटो राईस बनवत आहोत, मग टोमॅटो थोडा जास्तच घ्यायचा. तीन टोमॅटो बारीक चिरून घेऊ. टोमॅटो छान मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये हिंग आणि चवीनुसार मीठ घेऊ. मीठ घातल्यामुळे आपला टोमॅटो लवकर मऊ शिजतो. छान मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्तच आपला टोमॅटो इथे मऊ शिजलेला आहे. टोमॅटोने तेलसुद्धा सोडलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला टोमॅटो मऊ शिजून घ्यायचा आहे. चला आता आपण आवडीप्रमाणे भाज्या घेऊ. वटाणा, गाजर आणि बटाटा. भाज्या घेताना थोड्या थोड्याच घ्यायच्यात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घ्या. आता आपण सर्व भाज्या छान मिक्स करून घेऊया. भाज्या तेलामध्ये दोन ते तीन मिनटं मस्त परतून घेऊ. हे बघा, मस्त दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि सगळ्या भाज्या छान परतलेल्या आहेत. आता आपण एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ छान मिक्स करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने मस्त आपला तांदूळ मिक्स झालेला आहे. आता आपण कोथिंबीर आणि पुदिना मिक्स करून घेऊया.
खूप सोपी झटपट रेसिपी आहे आणि चमचमीतसुद्धा. रात्रीच्या जेवणासाठी असा फक्कड बेत तुम्ही एकदा नक्की बनवा बरं का. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली ना तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी घेऊ. आता आपण हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊया. मस्तच. आता आपण चवीनुसार मीठ घेऊ आणि एक चमचा साजूक तूप घेऊ. तुपामुळे आपला भात मोकळा मोकळा होतो आणि चवीला पण फार उत्तम होतो. साजूक तूप घ्यायला विसरू नका. मस्तच. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट आणि गावरान रेसिपी असतात, तर तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. हे बघा मस्तच. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि फक्त पाच मिनटं हा तांदूळ आपल्याला शिजून घ्यायचा आहे. पाचच मिनटात आपला टोमॅटो राईस बनवून तयार होतो. फक्त पाच मिनटं लागतात आपला तांदूळ शिजण्यासाठी. हे बघा इथे आपले पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया. मस्तच मस्तच आपला तांदूळ शिजून तयार आहे बरं का. हे बघा किती मस्त झालेला आहे. आणि आता हा थोडा थंड झाला ना अजून मोकळा मोकळा आपला तांदूळ बनतो बरं का. हे बघा मस्तच. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.